लड़ेगा? कौन लड़ेगा? कौन जीतेगा? कौन जीतेगा? इंकलाब जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। इंकलाब जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। ऊर्जा मंत्री होश में आओ, होश में आओ, होश में आओ। ऊर्जा मंत्री होश में आओ, होश में आओ, होश में आओ।
मी कॉम्रेड कृष्णा भोयर, सरचिटणीस, महाराष्ट्र स्टेट इलेक्ट्रिक वर्कर्स फेडरेशन. गेल्या 4 सप्टेंबरपासून आझाद मैदान या ठिकाणी महानिर्मिती कंपनीमध्ये ज्यांच्या जमिनी गेल्या, त्या जमिनी गेलेल्या प्रकल्पग्रस्त कामगार, ज्यांना सध्या 14,500 मानधनावर काम दिले गेलं 8 तास महानिर्मिती कंपनीमध्ये, त्या सर्व कर्मचाऱ्यांच्या प्रश्नावरती हे आंदोलन चालू आहे. प्रमुख मागणी ही आहे की ज्या कर्मचाऱ्यांच्या जमिनी गेलेल्या आहेत ते भूमिहीन झालेले आणि भूमिहीन झालेल्या अनेकांना नोकऱ्या दिल्या गेलेल्या आहेत. आता 2,500 असे जे मानधनावर काम करणारे कर्मचारी आहेत, या लोकांना सामावून घ्यायला पाहिजे, ही आमची मुख्य मागणी आहे. आणि हे लोक सगळे वेल क्वालिफाईड आहेत, ITI वगैरे झालेले आहेत. त्यामुळे त्या रिक्त जागा ज्या 2000 आहेत, त्या जागा भरताना या लोकांना 50 टक्क्याचं रिझर्वेशन ऑलरेडी राज्य सरकारने केलेलं आहे. म्हणजे 1000 कर्मचारी याच्यात ॲटोमॅटिक सामावले जातात. नंबर एक. दुसरं, हे ज्या कामगारांबरोबर काम करतात 8 तास, ते परमनंट कामगार 80,000 पगार मिळतो आणि दुसरे कॉन्ट्रॅक्ट वर्कर ज्यांना 20 ते 25 हजार पगार मिळतो आणि या कर्मचाऱ्याला 14,500. आमचं काय म्हणणं आहे, कॉन्ट्रॅक्ट लेबरला किमान वेतन कायदा आहे जो महाराष्ट्र सरकारचा, त्यानुसार यांना किमान वेतनाचं वेतन द्या तुम्ही. किमान 20-25 हजार कॉन्ट्रॅक्ट लेबरला जे वेतन देता ते वेतन द्यायला पाहिजे, ही आमची प्रामुख्यानं मागणी आहे. एक मागणी त्यांनी पूर्ण केलेली आहे की ज्यांना 45 वर्ष पूर्ण झाल्यानंतर मानधन जे आहे ते कमी केल्या जातं, ती मागणी त्यांनी मान्य केली. काल तशी परिपत्रक काढलं आणि सर्व कर्मचाऱ्यांना जे मानधन आहे ते 14,000 प्लस 500 रुपये आणि दरवर्षी 500-500 रुपये वाढवण्याचा त्यांनी तो निर्णय घेतला. त्या निर्णयाचं आम्ही स्वागत करतो. पण या एवढ्या कमी पगारामध्ये ते कुटुंब, आई वडील, मुलांचं शिक्षण सांभाळू शकत नाही आणि या अशा नऊ मागण्यांकरता हे आंदोलन आम्ही सुरू केलं.
किती प्रकल्पग्रस्त आपल्यासोबत आहेत? महाराष्ट्राच्या कोणकोणत्या भागात आहेत?
महाराष्ट्रातले जवळजवळ आमच्या सोबत 2,500पैकी 1,500 आमच्या संघटनेचे सभासद आहेत. आम्ही स्टेप बाय स्टेप प्रत्येक प्रकल्पग्रस्त पॉवर स्टेशनमधले 10-10, 15-15 लोक या ठिकाणी बसले. काल 110 होते, आज जवळजवळ 95 लोक आहेत आणि असं कंटिन्यू आम्ही आंदोलन हे सुरू ठेवलं.
काल कोणासोबत भेट झाली, त्यांनी काय आश्वासन दिले आपल्याला?
नाही, आमच्यासोबत यापूर्वी दोनदा चर्चा झाल्या. जे आम्ही जून महिन्यामध्ये चर्चा करून मांडलं होतं, त्याचं फक्त काल परिपत्रक निघालं या आंदोलनाच्या ह्याच्यावर. पण जे मानधन वाढायला पाहिजे, हा मानधनाचा प्रश्न जोपर्यंत सुटत नाही, तोपर्यंत या सर्व लोकांचा समाधान होणार नाही. रिक्रुटमेंट, रिक्त जागा ज्या आहेत त्या भरल्या पाहिजे, यांना सामावून घेतलं पाहिजे, ते मुख्य मागणी.
Thank you.